चला आपण आतमध्ये जाऊयात. चला तर आपण या शाळेमधली म्युझिक रूम, शाळेतले जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, चला आपण इथली कॅन्टीन फॅसिलिटी, इथला फर्स्ट फ्लोअरचा ओपन स्पेस बघू शकताय. व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट आहे. क्लासरूम मध्ये वॉश बेसिन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओज, खास मराठीतून, तेही तुमच्यासाठी. असं म्हणतात ना की उत्तम शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जर्मनीमधली सरकारी शाळा, अगदी छोट्याशा गावामधली, साधारण दोन ते तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावामधली सरकारी शाळा ही कशी असते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही जर्मनीची एज्युकेशन सिस्टीम कशी असते याचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो नक्की पहा.
तत्पूर्वी व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर एक डिस्क्लेमर द्यायला नक्की आवडेल की या व्हिडिओचा हेतू फक्त आणि फक्त जर्मनीची इन्फॉर्मेशन प्लस मला आलेले एक्सपिरियन्सेस आपल्या मराठी लोकांपर्यंत पोहोचवणे असा आहे. बाकी प्रत्येक देशाची युनिक अशी एज्युकेशन सिस्टीम असते. इथे भारताची एज्युकेशन सिस्टीम कुठेही परदेशाच्या तुलनेमध्ये कमी किंवा जास्त आहे असं समजण्याचं कारण नाही, कारण प्रत्येक देश हा युनिक असतो आणि ज्याची त्याची स्पेशल अशी एक सिस्टीम असते.
चला तर मग अशा प्रकारे आपण आलेलो आहोत इथल्या जर्मनीच्या सरकारी शाळेमध्ये, गावातल्या शाळेमध्ये. तर मी तुम्हाला लगेच दाखवते इथली शाळा कशी आहे.
जी संपूर्ण इमारत तुम्ही पाहताय तर ही आहे जर्मनीतल्या छोट्याशा गावामधली सरकारी प्राथमिक शाळा. इथे पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग भरतात.
तर अशा प्रकारे आपण आलेलो आहोत इथल्या स्कूलच्या ग्राउंडवरती. ओपन स्पेस आहे आणि त्याबरोबरच तुम्ही राईट साईडला माझ्या बघू शकताय वुडनच्या स्टिक्स आहेत खूप साऱ्या अशा फ्लॅट, आणि त्याच्यावरती मुलांनी खूप सुंदर असे पेंटिंग केलेली आहेत. चला आपण आता डायरेक्ट स्कूलमध्ये जाऊयात. स्कूलची मेन एंट्रन्स आहे, तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया स्कूल आतनं कसं दिसायला आहे ते. आपण आता लॉबीमध्ये आलेलो आहोत. तर डाव्या बाजूला आहे ते इथलं कॅन्टीन आहे, त्याला जर्मनमध्ये म्हणतात मेन्झा. हा इथे यांचा नोटीस बोर्ड आहे, ज्या काही स्कूलच्या ऍक्टिव्हिटी झालेल्या असतात त्याचं डिटेल्स दिलेले असतात इथे, किंवा मुलांचे जे काही इव्हेंट्स वगैरे झालेले असतात त्याचे फोटोग्राफ्स आणि सगळ्या डिटेल्स असतात. इकडे राईट साईडला टॉयलेट आणि वॉशरूम्स आहेत. चला आपण इथली कॅन्टीन फॅसिलिटी कशी आहे ती बघूया.
तत्पूर्वी हे जे बाहेर आहे तर हे आहे मेन्यू कार्ड. तर यांचं इथे व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियनचे कुठले कुठले ऑप्शन्स असतात आणि त्याचे प्राइसेस काय आहे त्याचे डिटेल्स आहेत हे सगळे. नॉर्मली वन टाइम मीलचे साडेतीन ते चार युरो असे आकारण्यात येतात.
ही अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, तुम्ही बघू शकताय.
प्रत्येक टेबलवरती साधारण चार ते सहा मुलांची अरेंजमेंट केलेली आहे बसण्यासाठी आणि त्याच्यावरती मुलांना लागणारे कटलेरीज आणि टिश्यू पेपर्स ह्या गोष्टी आहेत. आणि खूप छान असं डेकोरेटिव्ह ब्युटिफुल केलेलं आहे. इथं आहे यांचं किचन.
हे आहे एव्हरीडेचं मेन्यू डिटेल्स आणि हे आहे यांचं किचन. तर इथे मुलांना डायरेक्ट प्लेटमध्ये जेवण घालून दिलं जातं.
तर इथं माझ्या मागे बघू शकताय, इथे आहे इथल्या स्कूलचं यांच्या असेंब्ली हॉल, त्याला आवला असे म्हणतात, पण आत्ता इथलं हे बंद आहे. तर आपण बघूया थोड्या वेळानंतर इथल्या काम करणाऱ्या मावशी आल्या आणि जर त्यांनी ओपन करून दिलं तर मी तुम्हाला आतमधनं ते कसं आहे ते पण दाखवेन. पण सध्या आपण आता वरच्या फ्लोअरला कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते बघूयात. आणि माझ्या मागे पण बघू शकताय बऱ्याचशा मुलांच्या स्कूल बॅग्स आहेत. आत्ता मुलं इथली ऍक्टिव्हिटी करण्यासाठी बाहेर गेलेली आहेत, वांडन म्हणतात इथे, जंगलामध्ये फेरफटका मारायला गेलेली आहे, त्यामुळे स्कूलमध्ये कोणीही नाहीये. तर आपण आता वरच्या फ्लोअरला जाऊयात लगेच, चला मग. तर हा आहे इथला फर्स्ट फ्लोअरचा ओपन स्पेस किंवा कॉरिडॉर. आणि इथं पण बऱ्याचदा जेव्हा मुलांचे इव्हेंट असतात तेव्हा इथं मुलांच्या गोष्टी अशा एक्झिबिशन टाईप अरेंज केलेल्या असतात. आणि वरती तुम्ही बघू शकताय मुलांना फ्रेश असं एन्व्हायरमेंट वाटलं पाहिजे म्हणून कलरफुल सर्कल्सनी डेकोरेट केलेलं आहे. इथे मागे बघू शकताय तुम्ही हे मस्त सोफाज आहेत, कोच. जेव्हा इव्हेंट्स असतात तेव्हा पॅरेंट्स किंवा अगदी टीचर्स सुद्धा किंवा मुले सुद्धा इथे बऱ्यापैकी आरामात बसून डिस्कशन करू शकतात. चला तर आपण इथले क्लासरूम कसे असतात ते आतनं बघूया. चला तर आपण बघूया तिथला पहिलीचा वर्ग हा कसा आहे. अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, तुम्ही बघू शकताय. मुलांना प्रत्येक बेंचवरती साधारण दोन मुलं बसू शकतात आणि प्रत्येकाला एक सेपरेट असा टेबल आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मुलांना असे कंपार्टमेंट्स दिलेले आहेत, मुलांच्या ज्या क्राफ्टच्या ऍक्टिव्हिटी किंवा एज्युकेशनल ज्या त्यांच्या थिंग्स असतात ते ठेवण्यासाठी आहे. इथे बघू शकताय तुम्ही की हे फक्त क्लास वन आहे, म्हणजे पहिलीचा वर्ग आहे, तरी सुद्धा मोठा इथं एल सी डी स्क्रीन आहे. आणि बऱ्याचदा मुलांना शिक्षणामधला आनंद आणि इंटरेस्ट जो म्हणतो ना आपण, तो त्यांचा जास्तीत जास्त वाढावा किंवा टिकून राहावा यासाठी सरकारी शाळेमध्ये इथं एल सी डी आहे, मोठा स्क्रीन आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आणि फॅसिलिटीज इथं प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
ही आहे यांची अल्टरनेटिव्ह रूम.
आपण इथे बघू शकताय इथे पण मुलांच्या बऱ्याचदा क्राफ्टच्या ऍक्टिव्हिटी वगैरे होतात आणि त्याबरोबरच वेदर बऱ्याचदा वर्षामध्ये चेंज होतं, तर मुलांना विंटरसाठीचे वेगळे क्लोथिंग लागते, समरसाठीचे किंवा स्पोर्ट्ससाठीचे एक्स्ट्रा जे कपडे असतात तर ठेवण्यासाठी एक अशी स्पेसियस जागा केलेली असते. इथे बघू शकता बऱ्याचशा मुलांच्या स्पोर्ट्सच्या बॅग आहेत आणि जॅकेट्स वगैरे हँग केलेले असतात. विंटरचे, समरचे ज्या ज्या वेदरनुसार गोष्टी लागतात त्या त्या इथं ठेवण्यासाठी व्यवस्थित अशी जागा उपलब्ध करून दिलेली आहे.
आणि विंडोमधनं बघू शकताय तुम्ही खिडकीतनं. आणि स्कूलला गार्डन आहे खूप मोठं खेळण्यासाठी, प्लेग्राऊंड, तर त्या अपोजिटला आहे. मी तुम्हाला नंतर दाखवेन ते बाहेर गेल्यानंतर ते कसं आहे ते. आणि आणखी एक गोष्ट दाखवते. I I think की हे इथं बेसिन पण आहे की जेणेकरून मुलांनी किंवा टीचरांनी ज्या काही ऍक्टिव्हिटी केलेल्या असतात ते झाल्यानंतर इथं हँड वॉश करू शकता. हे खूप छान आहे, मला खूप आवडलं. वेगळं असं काहीतरी क्लासरूम मध्ये वॉश बेसिन. इथे आता क्लिनिंगचं काम चालू आहे, तुम्ही हे बघू शकताय. इथे सगळे टूल्स ठेवलेले आहेत. चला तर आपण या शाळेमधली म्युझिक रूम कशी आहे, संगीताची खोली कशी आहे ती आपण लगेच बघू. तर इथे पण सिटिंग अरेंजमेंट आहे बऱ्यापैकी व्यवस्थित अशी, प्लस बोर्ड पण आहे, ब्लॅक बोर्ड म्हणा किंवा ग्रीन बोर्ड. त्याबरोबरच इथे मला इन्स्ट्रुमेंट, यस, इथे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत. त्याबरोबरच हे शाळेची काही पुस्तकं दिसत आहेत. नवीन वर्षासाठी मुलांसाठीची ती अरेंजमेंट चालू आहे इथं त्यांची. इथे ड्रम्स आहेत काही ठेवलेले, तुम्ही बघू शकताय. त्याबरोबरच म्युझिकचे लेसन्स रीड करण्यासाठी किंवा नोट्स रीड करण्यासाठी हे असे त्याचे स्टँड्स पण आहेत. परत इकडे बरेचसे म्युझिकचे इन्स्ट्रुमेंट दिसत आहेत मला. इथे बघू शकताय हे अशा प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स ठेवलेले आहेत. आपण आता दुसरीचा वर्ग इथं कसा आहे आतमधून तो बघूयात, चला लगेच. हम्म इथे पण एलईडी स्क्रीन आहे, प्लस इथे बघू शकताय हा म्युझिक प्लेअर पण आहे. इथे बऱ्याचदा मुलांच्या अभ्यासाचे जे ऑडिओ रेकॉर्डिंग्स असतात तर ते इथे प्ले केले जातात किंवा आणि इथे पण अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, पण आता इथं क्लीन करून झालेलं आहे, सो त्यामुळे टेबलवरती अशा खुर्च्या ठेवलेल्या आहेत आवरून की जेणेकरून दुसऱ्या दिवशीसाठी स्वच्छ सगळं केलेलं आहे. चला तर मग आपण आता वरच्या फ्लोअरला जाऊयात आणि तिसरीचा आणि चौथीचा वर्ग कसा आहे तो बघूयात.
ॲक्च्युली प्रायमरी स्कूलला जर्मन भाषेमध्ये ग्रुनशुल असे बोलतात आणि युजली जे फर्स्ट टर्म असतं स्कूलचं ते सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू होतं आणि आठवड्यामध्ये साधारण मंडे टू फ्रायडे असं स्कूल असतं आणि टायमिंग असतो सकाळी आठ ते दुपारी एक किंवा दोन वाजेपर्यंत. इथे जर्मनीच्या सरकारी शाळांमध्ये प्राथमिक, माध्यमिक व त्याबरोबरच व्यावसायिक शाळांमध्ये कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येत नाही.
चला तर आपण आता क्लास थ्री मध्ये जाऊयात. तिसरीचा वर्ग आतून कसा आहे तो बघूया. चला तर आपण आता बघूया स्कूलमधलं किचन कसं आहे. तर शाळेचं स्वयंपाकघर जे आहे ते अशा प्रकारे आहे आतून.
तर बरंचसं मोठं आहे, स्पेसियस आहे. तर तुम्ही आता विचार करणार शाळेमध्ये किचनची आवश्यकता काय आहे, तर त्याचं कारण सांगते मी. इथं इथे तिसरी आणि चौथीचा जो वर्ग असतो तर तेव्हापासून इथं कुकिंगचे लेसन्स जे असतात तर ते शिकवले जातात. आणि इथं जो सण असतो यांचा क्रिसमस, त्याला वायनाक्टन म्हणतात जर्मनमध्ये, तर त्यावेळेला यांच्याकडे बऱ्याचदा कुकीज, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स किंवा इन जनरल पण त्यांच्याकडे बेकिंगचे खूप सारे लेसन्स असतात, तर ते इथे दिले जातात. आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता यांचं किचन पण किती व्यवस्थित आहे. किचनमध्ये इथे हा यांचा इंडक्शन बेस आहे, इथे बेसिन आहे, वॉश बेसिन साईडला. इथे बेकिंगसाठी बघू शकताय तुम्ही ओटीजी पण आहेत. खूप आयडिया चांगली आहे ना, लहान वयामध्येच मुलांना पाककलेचे लेसन्स म्हणा किंवा शिकण्याची त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून आयुष्यामध्ये त्यांनी स्वतःचं जेवण स्वतः बनवून खाण्यापुरतं तरी स्किल्स त्यांना अवगत झाले पाहिजेत. आणि अशा गोष्टी जर शाळेमधनंच सुरुवात झाली तर त्या खूपच चांगल्या आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी पण याचा खूप उपयोग होणार आहे. चला आपण आता बघूया त्यांची बेत्रॉइंग रूम म्हणजेच डे केअरची क्लासरूम. तर इथं बऱ्याचदा स्कूल अवर्स नंतर जे पॅरेंट्स वर्किंग असतात त्यांच्या मुलांसाठी इथं अशी व्यवस्था असते की त्यांना इथे सांभाळलं जातं. तर नुसतंच सांभाळलं जातं, लक्ष ठेवलं जातं असं नाही, तर त्या वेळेमध्ये मुलांना खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात. इथे बघू शकताय मुलांना स्पोर्ट ऍक्टिव्हिटीसाठी म्हणून हे बॅलन्सिंग बोर्ड आहेत असे. प्लस त्याबरोबरच इथं क्राफ्ट बऱ्याच घेतलं जातं, पेपर क्राफ्ट, तर त्याच्यासाठी बरंचसं साहित्य वगैरे ठेवलेलं आहे आणि बरेचसे मुलांनी केलेल्या गोष्टी पण आहेत. खाली लाकडाच्या वगैरे गोष्टी पेपरपासून बनवलेल्या की जेणेकरून मुलांना क्राफ्ट मधला इंटरेस्ट वाढला पाहिजे आणि त्यांचा वेळेचा उपयोग झाला. एवढे सुंदर ऍक्टिव्हिटी केलेले आहेत, बघून अगदी छान वाटत आहे.
Doll's house.
तर इथे मुलांना वाचण्यासाठी म्हणजे बऱ्याचदा नेहमीच ते क्राफ्ट ऍक्टिव्हिटी करतील असं नाही, तर काही वेळेला चेंज म्हणून मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हायला पाहिजे म्हणून कॉमिक्सचे बुक्स आहेत, बरेचसे स्टोरी बुक्स पण दिसत आहेत. आणि त्याचबरोबर इकडे बरेचसे पझल्सचे गेम आहेत की काही मुलांना जर वाचनात इंटरेस्ट नसेल, काही मुलांना क्राफ्टमध्ये इंटरेस्ट नसेल तर गेम्स, पझल्स ते घेऊन पण तुम्ही तुमचा वेळ एंगेज ठेवू शकता आणि नवीन ऍक्टिव्हिटी शिकू शकता. इथे बेत्रॉयुंग म्हणजे डे केअर हे फक्त इतर ऍक्टिव्हिटीसाठी नसून इथं बऱ्याचदा जो तुमचा घरचा अभ्यास असतो, जी मुलं घरी जाऊन करणार आहेत आणि जी मुलं घरी न करता जी बेत्रॉइंग मध्ये असणार आहेत, तर बऱ्याचदा इथे एक टीचर हायर केलेली असते, ती या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या असतात याच्यावरती मुलांकडनं करून घेण्याचं काम त्या टीचरकडे असतं आणि मुलं बऱ्याचदा या ऍक्टिव्हिटी घरी न करता इथेच पूर्ण करतात आणि त्या वेळेचा उपयोगही करतात. इथे पण बरेचसे ऍक्टिव्हिटी मुलांना खेळण्यासाठी गेम्स वगैरे आहेत. इथे बघू शकताय तुम्ही टेबल किकर आहे आणि ह्युमन स्केलेटन पण आहे की जेणेकरून मुलांना आपल्या बायोलॉजी बद्दल किंवा आपल्या शरीराबद्दलची माहिती पण सर्व झाली पाहिजे. चला तर आपण इथे बघूयात आता इथली लायब्ररी, म्हणजेच जर्मनमध्ये म्हणतात त्याला बिब्लिओटेक, तर ती आतमध्ये कशी आहे आणि आपण आतमध्ये जाऊन लगेच बघूयात.
वेट, तर इथे बघू शकताय तुम्ही, इथे बुक्स आहेत बरेचसे मुलांच्या वाचनासाठी. चला आपण आता शाळेमधली असेंब्ली रूम म्हणजेच शाळेतले जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात ते कुठल्या हॉलमध्ये होतात ते लगेच बघूयात. त्याला म्हणतात जर्मनमध्ये आवला. आणि हे अशा प्रकारे खूप मोठा असा हॉल आहे आणि तुम्ही त्याचं इंटेरियर बघू शकता, पूर्ण वुडनचा आहे. तर खूपच प्रशस्त आहे असा. जे स्कूलच्या वार्षिक जे स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम म्हणतो आपण, ॲन्युअल गॅदरिंग वगैरे, त्या गोष्टी इथे होत असतात. आणि इथे समोरचा जो ओपन स्पेस आहे इथे मुलं बऱ्याचदा परफॉर्म करतात. आणि इथं बऱ्याचदा फक्त स्कूलच्या ऍक्टिव्हिटी म्हणजे ॲन्युअल गॅदरिंग किंवा डान्स परफॉर्मन्सच्या व्यतिरिक्त इथं मुलांचे स्पोर्ट्सच्या ऍक्टिव्हिटी, जेव्हा वेदर बाहेर खराब असतं तेव्हा इथं जिम्नॅस्टिक पण होतात. त्याच्यासाठीचे तुम्ही इथं मॅट बघू शकता, हे ब्ल्यू कलरच्या ज्या दोन दिसतात, तर इथे घालून बऱ्याचदा मुलांना फिजिकल जे काही जिम्नॅस्टिक असतात तर त्याचा सराव पण इथे घेतला जातो. चला आपण आता शाळेमधली कम्प्युटर रूम कशी आहे ती बघूयात. बघू शकताय व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट आहे आणि डेस्कटॉप आहेत, त्याबरोबरच लॅपटॉप सुद्धा आहेत. आणि तुम्ही पलीकडे कोपऱ्यामध्ये बघू शकता इथे प्रिंटर सुद्धा आहे. तर इथे पहिली ते चौथी या वर्गातील सर्व मुलांना संगणकाचं नॉलेज, इन्फॉर्मेशन पण दिलं जातं. तर तुम्ही बघू शकता इथं शाळेच्या अगदी एक्झॅक्टली अपोजिट साईडलाच प्लेग्राऊंड आहे आणि इथे बऱ्याचशा मुलांसाठी खेळण्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट म्हणतो आपण, घसरगुंडी किंवा सीसॉ वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवते की गार्डन कसं आहे ते. मला असं वाटतं आत्ताच्या जनरेशनमध्ये मानवाच्या चार मूलभूत गरजा आहेत आणि त्यातली चौथी म्हणजे शिक्षण, ती अत्यंत महत्त्वाची झाली आहे. जर्मनीची शिक्षणाची गुणवत्ता ही जगप्रसिद्ध असण्याचं एक आणि एकमेव कारण म्हणजे इथल्या पब्लिक एज्युकेशन सिस्टीम्स. तर जर्मनीची जी पब्लिक एज्युकेशन सिस्टीम आहे ती अगदी वेल ऑर्गनाइज्ड, वेल स्ट्रक्चर्ड आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे इथे सर्व स्तरातील लोकांसाठी ही शिक्षण सहज आणि मोफत उपलब्ध आहे. इथे Public School मोफत असतात. तर मोफत म्हणजे काय, तर फक्त ट्युशन फीस आणि पुस्तकं जे असतात, पुस्तकांचा खर्च तो मोफत असतो, म्हणजे ते तुम्हाला शाळेकडनं बुक्स बुक्स मिळतात. परंतु एक्स्ट्रा जे वरचे खर्च असतात, फॉर एक्झाम्पल ट्रॅव्हल एक्सपेन्सेस असू देत किंवा स्टेशनरी असू देत किंवा तुमचा खाण्याचा खर्च असू दे, फूड असू दे, हा तुमचा तुम्हालाच मॅनेज करावा लागतो. आणि राहता राहता Public School जे असतात तर तिथे कुठल्याही प्रकारचा युनिफॉर्म नसतो. प्रायव्हेट स्कूलमध्ये बऱ्याचदा युनिफॉर्म असतो. आणि बाकीचे जे इतर खर्च जे असतात ते सोडून बऱ्याचदा मुलांच्या ट्रिप्स असतात, स्कूलच्या ऍक्टिव्हिटी असतात, तर त्यासाठीचे जे काही वेगळे खर्च असतात ते तुम्हाला पे करायला लागतात. आणि मी आशा करते की माझा हा आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्समध्येच आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा की जेणेकरून जे लोक इथे येणार आहेत जर्मनीमध्ये आणि त्यांना बऱ्याचदा मुलांच्या शिक्षणासाठी इथली शिक्षण प्रणाली कशी आहे किंवा इथले स्कूल्स कसे असतात, पब्लिक स्कूल स्पेशली, तर त्याच्यासाठीची जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा उपयोग त्यांना होईल. आणि मला सपोर्ट करण्यासाठी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की इथून पुढे तुम्हाला आणखीन कुठले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर्मनीबद्दलचे बघायला आवडतील आणि त्याप्रमाणे आपण तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सहित. तोपर्यंत नमस्कार.